शनी शिंगणापूर देवस्थाननं मोठा निर्णय घेतला आहे. शनी देवस्थान इथं कार्यरत असलेल्या 167 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. या कर्मचाऱ्यांमध्ये 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढण्याबाबत हिंदू संघटनांनी दबाव आणला होता आणि त्यामुळं यावरून शनी शिंगणापूर देवस्थान वादात सापडलंय. बघूया याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट.
देशभरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं शनी शिंगणापूर पुन्हा एकदा चर्चेत आलंय. यामागचं कारण म्हणजे देवस्थानमधील सर्व 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांना दिलेला नारळ. शनी शिंगणापूर देवस्थानात 2464 कर्मचारी असून त्यामध्ये 114 जण मुस्लिम आहेत. याच 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांना काढण्यात यावं अशी भूमिका भाजप आध्यात्मिक आघाडीचे तुषार भोसलेंनी घेतली होती.
शनी शिंगणापूर देवस्थानात मुस्लिम कर्मचारी नियुक्त केल्यामुळे आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीनं उद्या भव्य मोर्चाचं आयोजन केलंय. पण या मोर्चाचा दबाव इतका वाढला की या मंदिर विश्वस्तांना झुकावं लागलं आणि आज त्यांनी जाहीर केलं की या मुस्लिम कर्मचाऱ्यांना आम्ही नोकरीहून काढून टाकतोय. मी देशभरातल्या सगळ्या शनी भक्तांचं आणि सकल हिंदू समाजाचं अभिनंदन करतो, कारण हा हिंदू समाजाच्या एकजुटीचा विजय आहे.
जे काही शनी शिंगणापूरला झालं हे पुरोगामी महाराष्ट्राला मान खाली घालणार आहे. तुम्ही धर्माच्या नावावरती बोट ठेवून जर 114 167 कर्मचाऱ्यांना कामावर काढणार असाल तर हा अन्याय आहे. सरकारने डोळे उघडे ठेवून त्वरित हे प्रकार थांबवले पाहिजे. हे आज सुरू झालं एका ठिकाणी, उद्या हे जर लोन पसरलं, हा रोग आहे. हा महाराष्ट्राला रोग जर लागला तर महाराष्ट्राने कमवलेली सगळी इज्जत धुळीला मिळेल, मातीत जाईल.
आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शनी शिंगणापूर विश्वस्तांनी 13 जून रोजी बैठक घेतली. तातडीनं देवस्थानातील 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांसह 167 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सध्या शनी शिंगणापुरात एकही मुस्लिम कर्मचाऱ्याला ठेवण्यात आलेलं नाहीये. 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांसह 167 जणांना कामावरून काढताना शिस्तभंगाचं कारण देण्यात आलंय. शनी शिंगणापूर देवस्थानात एकूण 2464 कर्मचारी, 375 जण परमनंट, 114 मुस्लिम कर्मचारी, त्यातील 8 जण परमनंट. मंदिर परिसरात दररोज 3 शिफ्टमध्ये 2464 पैकी 400 कर्मचारी रुजू असतात. इतर कर्मचारी गोशाळा, पाकशाळा, रुग्णालय, भक्तनिवास, स्वच्छता विभाग, शेती या कामावर असतात. सर्व 114 मुस्लिम कर्मचारी मंदिर परिसर वगळता इतर विभागात कामाला होते. मात्र विरोधामुळे 114 मुस्लिम कर्मचाऱ्यांसह 167 जणांना कामावरून काढलंय.
कामात कुचराईपणा, सतत गैरहजर राहणं, कामावर असताना गैरवर्तन करणं ही कारणं देण्यात आली आहेत.
तो जो निर्णय आहे तो देवस्थाननी नाही घेतलेला. देवस्थानच्या लोकांना काहीच प्रॉब्लेम नाही. ते लोक जे काम करतात, आता जो विषय चालू झालेला आहे का हे असे काम करते, वरती जाते, त्यांचा तो प्रॉब्लेम येतो त्यांना. ते लोक काय आज कामाला नाही, ते लोक जवळजवळ 14-15 वर्षापासून तिथं कामाला आहे. निर्णय म्हणजे तो चुकीचा निर्णय येतो. त्याच्यामुळं काय होतं, जास्त द्वेष निर्माण होऊ राहिले, लोकांच्या मनात वेगळी भावना येऊ राहिली.
सगळ्यात पहिले तर आम्ही या गोष्टीचा निषेध करतो. आम्ही जात धर्म न पाहता जर त्यांनी विश्वस्तांनी त्यांच्यावर अन्याय केला आणि त्यांना काढून टाकला तर नक्कीच ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनच्या माध्यमातून आम्ही त्या जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी न्यायालयीन लढा उभा करणार आहे.
शनी शिंगणापूर देवस्थानातील मुस्लिम कर्मचाऱ्यांना कामावरून काढल्यानं महायुतीत मतमतांतर बघायला मिळतात. हिंदूंच्या मंदिरात मुस्लिम कर्मचारी कशाला, असा सवाल राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी उपस्थित केला. तर हिंदू मुस्लिम वाद निर्माण करणं हे क्लेशदायक असल्याचं मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी म्हणत घरचा आहेर दिलाय.
जे ते सांगतात देवस्थानात कामाला नाही, ट्रस्टमध्ये आहे, इकडे आहे तिकडे, अहो काय कामच काय त्याचं तिथं? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आपले माणसं काय कमी आहेत का त्या गावात? काय आपले इतर लोक कमी आहेत का शनी शिंगणापूर? आमच्यासारखे हिंदुत्ववादी जे कार्यकर्ते जे काम करतात ते कदापि हे सहन करणार नाही आणि त्याच्या विरोधामध्ये हे आंदोलन, ती भूमिका सातत्य ठेवून ते काम करणार आहोत.
शनी महाराज अशा सगळ्या भ्रष्टाचारी लोकांना शासन देतीलच, परंतु त्यानिमित्तानं जो उद्भवणारा जो वाद आहे हिंदू मुस्लिम किंवा या संदर्भातला, तो खरं म्हणजे तो एक प्रकारची क्लेशदायक प्रकार आहे, तो होऊ नये. मी सगळ्या संघटनांना आवाहन करणार आहे की अशा प्रकारचे मोर्चे काढून, ठीक आपल्या भावना बरोबर आहेत, त्या हिंदुत्वाच्या संघटना भावना आहेत, त्याच माझ्या भावना आहेत, परंतु काहीतरी गैरसमज करून काही मंडळी त्या पाठीमागे जातीय तेढ वाढवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या अशा प्रवृत्तीपासून सुद्धा त्यांनी सावध राहिलं पाहिजे.
देवाच्या दरबारात जातपात धर्मपंथ हे बघितला जात नाही असं म्हणतात. मात्र शनी शिंगणापुरात सर्व धर्म समभावाला तिलांजली देण्यात आली. खरं तर शनी शिंगणापुरातील 144 पैकी एकाही मुस्लिम कर्मचाऱ्याची ड्युटी मंदिराच्या मुख्य गर्भगृहात किंवा चबुतऱ्यावर नसायची. त्यामुळे आता हे प्रकरण कोणतं वळण घेणार याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उमेर सय्यद, pudhari news, अहिल्यानगर.